चल पुढे. काढू नको खुर्ची, राहू दे. बाई पडची बिडचीला. हे पडची. धन्यवाद धन्यवाद सर. बघितले तुम्ही व्हॉट्सअपला पाठवलेली बातमी बघितली मी दिव्य मराठी. हां, मी बघितलं, आत्ताच त्याला रिप्लाय दिला, कारण खूप मेसेज पडलेत व्हॉट्सअपला पण तरी त्यातून आता झालं रिप्लाय त्याला.
तुम्ही राहायला कुठे असता मग? हां, म्हटलं विचारू, बोलणं काही झालं नाही आपलं.
हो.
म्हटलं चला सरांशी बोलू.
धन्यवाद सर फोन केल्याबद्दल.
हो, चालेल. बाहेर असं व्याख्यानाला वगैरे जाता का मग?
नाही, असं कुठं काय नाही जात.
नाही तर व्याख्यानाला वगैरे बोलवलं तर जाता का तुम्ही?
आनंदी, इकडे ये. पुरस्कार मिळाल्यामुळं आपण आजवर केलेल्या कष्टाचं चीज झालं असं वाटत आहे आणि खूप आनंद आहे. मित्रांचे वगैरे मेसेजेस, फोन येत आहेत. ही कादंबरी लिहिण्यासाठी 2.5-3 वर्षे गेली होती. मग बराच काळ ते काम करून ते लिखाण केलेलं असल्यामुळे त्या दिवसात किती थोड्याशा त्रासातून वगैरे ते लिखाण केलेलं आज आठवत आहे. आणि ही शिवणकामावर आधारित कादंबरी आहे. पारंपरिक शिवणकाम करणाऱ्या एका शिवणकाम करणाऱ्या तरुणाची ती गोष्ट आहे. बदलत्या काळात लोकांचे अभिरुची बदलल्यामुळे ऑनलाईन कपडे विकत घेणं असेल किंवा मग मॉलसारखी संस्कृती उदयाला आल्यामुळे तिथून रेडीमेड कपडे विकत घेणं असेल, ह्यामुळे पारंपरिक शिवणकाम बंद पडत चाललेलं आहे. त्यातून त्यांच्या कुटुंबाची उपासमार होत आहे. यावर ही कादंबरी आधारित आहे. म्हणजे घरच्यांना तर ते अपेक्षित नव्हतंच कधी की आपण काय लिहितो हे त्यांना जास्त त्याच्यात रुची नव्हती. पण मलाही असं थेट अपेक्षित नव्हतं की जाहीर होईल वगैरे. ते अचानक मला मित्रांचे अभिनंदनाचे फोन सुरू झाल्यानंतर मला क्षणभर त्याला प्रतिक्रिया देता आल्या नाहीत. नंतर खूप आनंद वाटून गेला मनाला एकूणच. आणि आपण जे आजवर काय भोगले आणि ते जे लिहिले त्याचं कुठेतरी नोंद घेतली गेली असं एकूण मनात भावना होते. हा, त्यांचं म्हणणं होतं की लिहून काय मिळतंय, नेमकं लिहायचं कशासाठी. त्यांना मी समजावून सांगू शकलो नाही की लिहायचं कशासाठी. मला असं वैयक्तिक वाटायचं की आपण जे बघतोय त्याच्या संदर्भ, त्याच्या नोंदी झाल्या पाहिजेत, ह्या भावनेतनं मी लिहित राहिलो. आणि काम करत करत दिवसा काम केल्यानंतर रात्री वेळ मिळाल्यानंतर लिहिलं, कधी दिवसा वेळ मिळाल्यानंतर लिहिलं, कधी <clears throat> पूर्ण असा दिवस दिवस त्याच्यावर विचार करून मागचं पुढचं काय दुरुस्त असं बरंचसं लिखाण केलं.